खायला ही मला पडतं उ- गावातला उद्योग, पोरग कुठं फिरत काय करते कोणाला माहिती. दारातल्या उसाला पाणी टाक अं, द्यायचं होतं, शेवट तिथं गडी लावायची पाळी आली मला.
अ बाबा काय बोलताय, एकटंच बोलताय काही थोडस.
अरे काय, अरे गावातले उद्योग बघू काय शेतीचं बघू, तुला काय सांगितलं होतं मी?
आता ती अं, जेल जरा फेरफटका मारितो जरा गावात. तुम्ही मारता मग मला नकोय तुमच्या माग थोडासा.
अरे पण मी आहे ना गावात.
आता तुमच्या माग कोण बघायचंय, गाव मला सांभाळायचंय.
आता मला तू सांग, तुला काय सांगून गेलो होतो या उसाला पाणी दे, शेवट मला तो गडी ठेवून पा- पाणी द्यायची पाळी आली की नाही?
जाऊ द्या, गडी तरी करतोयच की मी तरी काय करणार आहे असं.
हो मोकार तुकारवानी हिंडायचं, अजून आपलं लग्न नाही कुठं काय नाही गावात, काय तू तू काय गट गटुड असते.
आता ती बापाने टुकार म्हणले, अख्खं गाव टुकारच म्हणे. जरा पोराला चांगलं बोलत जा, चांगलं काहीतरी सांग, अं, समजून घेत जा.
अरे समजून मग त्यासाठीच ब- आपण काय करायचं, आपला बाप आहे ना, बघतोय ना कोणती ना कोणती गोष्ट, तिथं आपण डोकंच नाही घालायचं, बाप सांगन तेवढंच ऐकायचं फक्त.
बरं आता इथून पुढे ऐकवतो, बरं ते जाऊ द्या.
बरं मला एक सांग, ते आता लग्न करावं लागेल ना?
लग्नाचं काय, लग्न करूच की, त्याला काय असते तेव्हा.
करूच की म्हणजे मग काय आता काय बारीक राहिलं काय?
करायचं त्याला लग्न. बारीक नाही राहिलं, आज नाही उद्या लग्न करायचंच आहे.
नाही तर मग मला एक सांग, मी एखादी पोरगी बघतो बरं का. बरं गावात काय होते, मला चर्चा होती गावात गेलं की, त्याला तू एवढ्या लोकांची जमितो, लोकांच्या पोरांची लग्न करीतो आणि तुझंच पोरग का तसं ठेवलंय
करू म्हणायचं, पोराचं काय वय निघून चाललंय काय तेव्हा.
म्हणायचं. म्हणजे मी एवढा बावळा बिवळा ठीक आहे.
ते लग्नाचं जाऊ द्या, मला काय म्हणायचंय, ते चेअरमन नाही का,
हा तो आपला विरोध.
त्याच्या त्या पोराला नीट सांग, नाही तर मी जर माझ्या पद्धतीने बघितलं ना त्याचा कार्यक्रमच लावीन गावात. हा, आणि आतमध्ये जाऊन बसून.
अरे मी त्या चेअरमनचं तोंड सुद्धा नाही बघत आणि तिथं लावतोय मला. एक काम कर आता, त्यो गडी खतबीत टाकी तू का ती बघ, मी येतो जरा गावात जाऊन.
बर बघतो, गावातच जावा तुम्ही.
अरे तुझी आई कुठं तार फाडली, ती बाजरी गोळा करायची राहिली, गोण्या शिवून घ्यावं लागते.
अहो पप्पा असन ते तिकडच.
बोलले ना तार फाडायचा काय कवर घरात काय करते काय नू, जा हाका मार.
ए आई ये बर, पप्पा बडबड करू राहिले.
लय डोक्याला ताण देतात.
हा, काय ग, काय झालं?
बघ
काळजी घरात काय करते रे?
काय करायचंय सांगा.
ही कोण काय आता मला बोलायला लावलं?
हा करते, चला बाबा.
हा आणि घामेले नाही काय नाही काय हाताने भरणार का काय त्याला?
झाली का बनबन सुरू तुम्ही?
मग काम टायमाला काम नको काय नको, आई तर नुसतं खायला पाहिजे तुम्हाला नुसतं.
ठीक आहे, आणते घाम्याला तवर तुम्ही करा. ठीक आहे,
आणि ते टोन का कुठे गेलाय?
काय माहिती हिंडत असन इकडं तिकडं, दुसरं येतं तरी काय
सांड साकावले आणि ते
असन तो इकडं तिकडं कुठं तरी हिंडत, त्याला येत तरी काय दुसरं हिंडण्याशिवाय.
नाही काय मग ह्याला चेअरमन कोण लागा मला बाजरी गोळा करायला लावली, तुम्ही घरचे काम सुद्धा करायला लावतात.
घरचं कामच करायचं असतं, बाहेरचं नाही. करा.
काय बाजरी बरी का काय?
तुम्ही आला घोडा हा नाही नाही बाजरी उपणी असं फेकून द्यायची तिकडे नेऊन.
भाभी, गम्याला नाही आणलं का?
हा जरा तर घामेला ना,
मला कोणी सांगितलं?
तुला कोण झालं तुला अक्कल नाही.
मी ठेका घेतलाय घरातले सगळे काम करायचे.
हा हा तू तर लय कामाची,
जरा बरा
अरे
एवढे नाही आपटलं का रे?
एवढा का पटतो
मग
हा
तू मस्त यायलाच करायला लागलाय.
मस्ती काय तुम्हाला दिसतंय का पोराचं काय लग्न करायचं काय आहे का? लोकांच्या पोरांना बघा पुरी.
पाहिला
मग लोकां
बरोबर ते तू लग्न लग्नाचं नाही आता हे तू कुठं लग्नाचं म्हणजे यार हिला काय इथं ठेवायची कायची
ही बारीक आहे माझ्यापेक्षा.
बारीक आहे, म्हणजे तिचा आधी करावं लागणार, तुझं आधी करायचं.
मग होईल मी त्यावर चाळीसचा.
चाळीस चौशे आणि काम धंदा करायचा कोण?
मग कोणासाठी करायचं काम बाबा?
हा
म्हणलं बायको केलं तू काम धंदा करा करणार का?
मग कोणासाठी कमावणार? काय करायचं कमवून?
पाहिला मग बापा जेव्हा येतं का बसायचा काय?
आता तुम्ही पोरगीच बघा ना म्हणल्या हो.
अरे पोरीला बघितलं, तिला आणलं घरामध्ये, तर तू काय करणार रे?
आता
गप आहे तुराडा, गबस गप,
तिला पण असंच ठेवणार का? आणि तिच्या हाऊस माऊस कोण पूर्ण करणार? तुलाच करावं लागणार का? पप्पाच करणार?
नको तोंड चालू, गबस बोलतो ना मी.
हम्म
अरे पण तुला पोरगी देईन तरी कोण?
देईन कोणी बघितलं शिव कसं काय द्यायचं?
तो असे सांडावाने गावात हिंडतो बोंबलत. हा कोण देईन पोरगी तुला?
मग
हाय तू तर सांग बाबांना समजून. माझ्या जोडीदारांना बघ पोरं झाली फार, मला पोरगी बघत नाही.
अरे ते माझं ऐकतील तर मी बोलेल ना तुझ्या बाजूने बाबा. त्यांचं चाललंय लेकरासाठी लेकीसाठी लेकीसाठी. लेक नाही का तुमचा? त्याचं करा ना आधी लग्न, मोठा झालाय तो.
लाज वाटते तुला? पोरगी तरणी पोरगा घरात ठेवायची आणि पोराचं लग्न करा निघाली.
हा नाही ना, माझीच लाज काढा.
आई तुझ्या भावाची एक मुलगी आहे. बघ तुला पण सुना ना वाटते का नाही मग?
तसंच करते मी
हा
त्या कडूची तर अजिबात नाही आपल्याला करायची पोरगी, एखाद्या भिकाऱ्याची आणीन मी.
आता, तर भाचीच सून करून आणीन.
कशी आणती बघतो मी घरात ठेवलं तुम्हाला तर.
अगं तुला नाही माहित का मम्मी ते आपल्यासोबत कसं वागले, तर तू कसं काय ग त्यांची स- मुलगी आणते आपल्या घरात सून म्हणून?
कसे वागले?
कसे वागले म्हणजे?
नातेवाईक असतात, एकत्र झाले पाहिजे.
हम्म
अरे कोरडा राम राम घालतायत ना त्यांना नुसता दारात गेलं तर.
मग
तुम्ही कुठली कुठं दुश्मनी काढू नका. लेकराचं लग्न करायचं आहे आपल्याला, कमीपणा घ्यावा लागतो.
ती बघन मी, नाही तर गावाला सोडीन.
हा गावावर सोडीन.
मग
हा आणि हे घ्या भरून भरून घ्या, नाही तर कोंबड्याला चारा, मी चाललो.
अय ताईला मग तू
हा
असंच पाहिजे.
तू लग्नच करतो मी. भरा तुम्ही भरा, मी चाललो गावात. भरा दोघी दादा
मी नाही भरणार, बघा तुमचं तुम्ही.
झाल.
अगं बाया, तुमचा जाळ होऊन त्या सगळ्याचा, मी नाही पाहणार.
आता मी एकटाच बरीच बसतो इथं. हा इथं वरला काय करावं आणि काय नाही, माही पार आलेली यांनी.
बाई आता कधी काय माहिती, दुष्ट पण काय माहिती समजा.
ए मानसी, मानसी, ए मानसी,
काय रे,
अरे आवाज देतोय तो पुढे चलती.
कशाला आवाज येतो मला उगच? परत कोणी बघितलं ना तर घरी सांगते ना आपल्या. तुला तर माहिती आहे ना आपल्या घरी किती प्रॉब्लेम चालू येतं, नुसते भांडणं भांडणं भांडणं. मग आपलं तसं काही नाहीये, पण तरी पण काय सांगता येतंय
अरे तेच तर संपवायचंय ना आपल्याला. आपण बोलल्याशिवाय भेटल्याशिवाय कसं संपल हे?
म्हणजे.
अरे आता तुझ्या वडिलांची आणि माझ्या वडिलांची किती दुश्मनी. जर आपण मुला मुलांनी मिळून ती दुश्मनी खतम केली तर नाही का चांगलं व्हायचं?
हम्म
आधीच तुझा भाव तसला, आपणच एकमेकांना हे केलं पाहिजे ना, समजून घेतलं पाहिजे.
पण त्याच्यात आपण काय करू शकतो आता?
आपण काय करू शकतो? आपण काय काय करू शकतो? आपण विचार केला तर लय काय करू शकतो. आता तुझ्या हातात आहे, माझ्या हातात आहे, तुझ्या भावाच्या हातात आहे. त्यांनी पण माझ्यासोबत चांगलं वागलं पाहिजे ना.
बरोबर आहे तुझं, म्हणजे सगळे चांगले वागले तर एक एक म्हणजे दोन जुदाई झालेली फॅमिली एकत्र आली ना तर बरं होईल.
हा म्हणजे हा एकत्र येईल का नाही मग?
पण आता त्याच्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागेल ना.
मग आपल्या दोघालाच काहीतरी करावं लागेल त्यासाठी, कारण तुझ्या भावाचं आणि माझं पण काही जमत नाही एवढं. मला काय वाटतं माहिती का मानसी, आपल्या घरच्यांची दुश्मनी तर आहेच, पण ही दुश्मनी आपल्या दोघांच्या हातात आहे संपवणं.
हम्म. हम्म.
कारण कसं, जर आपण दोघांनी एकत्र आलं तर ही दुश्मनी शंभर टक्के संपल.
एकत्र आलं म्हणजे?
मला माझ्या घरची तर लग्नासाठी मुलगी बघतात, जर आपण दोघांनीच लग्न केलं तर?
हम्म. ए येडाबिडा झालं की काय? तुझ्यासोबत लग्नाचा विचार पण नाही करू शकत मी. एक तर तुझं नाव घेतलं ना माझा बाप मला जिवंत मारून टाकन आणि तुझ्यासोबत लग्न करू.
हे बघ मानसी, मी तुझ्यावर कुठल्याही प्रकारची जबरदस्ती किंवा घाई करत नाही. तू विचार कर आणि मग मला सांग. मी तुझी वाट पाहेल आणि आपली घराची दुश्मनी संपणं संपव हे मला मनापासून वाटते. त्यामुळे तू परत एकदा विचार कर माझ्या बोलण्याचा. चल मी येतो.
अरे घाबरते कशाला, मीच आहे. काय म्हणत होत त्यो?
तो अनिकेत मला म्हणत होता की आमच्या फॅमिलीमध्ये तुला तर माहिती आहे ना किती दुश्मनी चालू आहे.
हम्म.
तो म्हणतो ती संपवण्यासाठी ना एकच मार्ग आहे, आपण दोघांनी लग्न करायचं.
अगं येडी बिडी झाली काय तू? अगं ते पोरग काय लय शान आहे काय? गावभर बोंबले हिंडतं ते, मोक्कार टुकार येते, आणि त्याच्या कुठं नादाला लागते तू? आणि त्याच्या संग लग्न करायचा विचार बी करू नको. तुला माहिती आहे ना तुझा बाप आणि त्याचा बाप किती कट्टर दुश्मन आहेत.
तेच तर, त्याचं नाव घेतलं तरी पप्पा मारून टाकतील.
आणि मग एवढं तर कळतं ना, कशाला त्याच्या नादी लागते मग? हा
बरोबर आहे अक्षय तुझं, पण ते बोलला पण ते पण खरं आहे बरं का. म्हणजे आम्ही लग्न केलं तर मग आमची दुश्मनी संपन ना फॅमिली मधली.
अगं बाई, काय डोक्यात पाणी झालंय काय? का मेंदूचा भाग आहे ना थोडाफार? अ ते येड्यात काढून राहिले तुला, एवढं कळत नाही का? हा
काय करू माझं मलाच सुचा नाही.
काय नको करू, त्याच्या नादीच नको लागू म्हणलं ना तुला. विषय डोक्यातून काढून टाकतो, बघते ना घरचे.
हम्म ठीक आहे. हे बघ अक्षय, आता ना इथं जे काही झालं ना ते कोणाला सांगू नको. जर घरी कळलं ना तर मला मारूनच टाकतील अरे.
येडी बिडी काय तू? अगं तू एक माहिती चांगली मैत्रीण आहे म्हणून तुला समजून सांगत होतो. आणि मी जेवढं काय सांगितलं तेवढं लक्षात ठेव, नको ना नादी लागू त्याच्या.
हम्म.
काय
हम्म, नाही लागत.
हा आणि नाही सांगत मी, नको काळजी करू.
हम्म.
जा.
हम्म.
कसं व्हायचं काय माहिती बाबा. चल.
काय भांडे, हा कुठे हिंडतोय?
बंड्या इतकंच बंड्या भाऊ म्हणायचा आणि आज बंड्या.
मग आणि मग काय आता काय म्हणू तुला आता?
अरे तू हाय केवढा बोलतोय किती.
आता माझ्या नको हाईटवर जाऊ तू.
बर काय बोल.
अरे ते आणि घेते ती माणसं तिकडे होते ना मगाशी, बोलत होते तिकडे.
काय बोलतोय, तुला पटतंय का?
अरे खरं पण मी का डोळ्याने बघितलं माझ्या.
नाही तर तो का दुसरं काय सांगितलं मग मी येन तू ये, मग तुला सांगतो.
आणि मग असल्या मग
हा फक्त बदनामी नको करू.
मी काय बदनामी करू तुझी आणि त्याची तिची तुझ्या बहिणीची ते हायच आणि तसं ती मी सांगतोय काय.
अरे बोलत असेल काय तर काम असेल.
हे असं इतक्या प्रेमाने
बरं बघतो मी पण त्याच्याकडे.
असं प्रेमाने कुठे बोलत होते तेव्हा.
अरे काय बोलतोय, तुला भान आहे का? अरे ती बंड्याची बहीण आहे आणि ह्याच्यात का काय खोटं निघलं? खोटं निघलं ना तर तुला फाडीन, आणि ही जर खरं असलं ना तर त्याला वय उभाच फाडी जाऊ.
मला का फाडितो तू? तू बघ मी चाललो, मला फाडाय निघालाय.
चायला पाहुणे नुसते येतोय तो म्हणतात पोराला, आणि पाहुणे येत नाही. चायला सरपंचाच्या पोराला पाहुणे नाही म्हणजे मानावं लागन.
सरपंचाच्या पोराला पाहुणे येतेनच कुठून? तू सरपंच कुठे?
ए,
तू कार्ट कुठे रे?
का अर्थ कुठे म्हणजे काय कारण आहे तुमचं विचारायचं?
पोरग कुठे आहे?
काय कुठं गेला असेल कुठं गावा बिवात येते?
काय कारण आहे? काय कारण तुला सांगू काय? हम्म
अरे सविस्तर बोल. एक तर तुझा माझा आधी पहिल्यापासून वादच आहे.
अ वादच आहे म्हणजे टोल्यात पाडीन.
काय
हा कुठे आहे ती सांग, कुठे तू कापड?
पोरग कुठे आहे ते आधी पोरग बोलवायचं,
अरे काय बोलत तू?
अरे त्याला बोलवलं,
अरे माया पोरापाशी तुझं काय काम आहे पण?
काय झालं?
बोलून घ्या आल्यावर सांग.
तू बोलून घे.
ए ते ब- आण्या कुठे गेला?
गेला असून बाहेर.
तुला माहिती काय कुठं करतोय पोरग?
पाहिलं का?
हा त्या माझ्या पोरीच्या नादी लागतोय, पुरी रस्त्यात आडतोय, काही म्हणतोय.
किती काय कुठं ना करी? अरे तुझ्या पुऱ्या तो लक्ष ठेवायचं, इकडे कुठं आला माझ्याकडे इकडे?
अरे माझ्या पुरीला म्हणतोय तर रस्त्यात आडतोय तो काय?
अहो बाबा बघता काय टाका ना ठोका त्याला.
ए, शांत बस. स्वतःची बहीण सांभाळायची ना तिकडं चालला तिकडं हात उचलायला.
अय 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 सरपंच बाई, स्वतःच्या पोराला सांभाळायचं, पुरी नाव नाही घ्यायचं माझ्या. काय
हा, मग पोरगी दावणीला बांधून ठेवायची तिकडं.
ए
दावलीला बाजून तुमचा काय सांड गाव सोडायची काय? हा अय ओळख शब्द नाही.
अरे पण मला एव- एवढा एवढा ओरडतो तिथं घरीच वरडायचं पोरीला, इथं कुठं माझ्या दारात वर व-
पोरग कुठं? पोरग दाखव मला. कुणाच्या तू जगा आपला दाखव ना मला, मग सांगतो त्याला मी.
ती बघ ना माझं आहे ती, मी घरी आल्यावर बघतो त्याच्याकडे काय आहे ते.
आणि मग जर गाठून हाणल्या मग तुला आता तो का नाव घातलंय काय?
आता तू तू जर मला ह्या अवस्थेत सांगतो, पोराला काय अवस्थेत सांगशील तुझ्या हातात पोर द्यायला?
हा हा मग आता आहे ना पोरगा भेटलेलं मला, मग त्या पद्धतीने सांग. तुला सांगितलं का माझ्या भाषेत?
बरं बघत जा जाऊ.
हा
आता आहे ना व्यवस्थित सांगितलंय, पण तो जर भेटला ना मग तो आहे ना आम्ही मग बघू आमच्या पद्धतीने.
अय काढ रे हात पाय काय होईल ती बघू आपण. चल.
हा, स्वतःच्या पोरीचं लग्न करून
ए मला बी सरपंच मानतात बर का, गाव चालितोय गाव.
अय यार चेअरमन आहे काय? हा मी बी आहे ना सोसायटी चालितोय काय?
हा को- असं नको समजू, एवढा कच्चा नाही.
तू गावापुरताच बरे, मी तालुक्यात आहे, ध्यानात ठेव.
त्याला
तालुक्यात काय दूध कुठं तालुक्यात मिरवतो म्हणजे काय तू मिरवतो काय तालुक्यात?
तू गप गप हा, तू तिनं सांगू मला कळतोय.
जा पळ का निघा लागले
त्याला बायकोच्या पदराखाली बघूयाच पोरा.
हा.
फुगिऱ्याच वाजायला, तपलं सांभाळता येणार आणि इकडे निघाल्या दुसऱ्याला ज्ञान शिकाय. ए ह्यांची काय गेन गेलेत का रे? ती पोरं बी त्याला कळत काय कोणाच्या नाद लागावं?
काय माहिती,
अरे त्याचं माझा पहिलंच जमत नाही आणि तिथं जख मारायची पोर गेले काय.
त्याला आल्यावर तर बघतेच मी.
येऊ दे त्याला घरी, बघत त्याच बी.
कवाशी ती काय माहिती घरी आता इतक्या वेळ येऊन झालं बसलोय मी इथं.
कशाला बोलवलंस मला इथं?
अरे बाळा किती वेळ लावला, बस खाली. अरे एवढं घरी वातावरण पेटलं की सांगू शकत नाही.
अरे तेच की आमच्या घरी बी तेच झालेलं आहे, लय वातावरण पेटलंय.
मला तर वाटतंय आपण जर काही निर्णय नाही घेतला ना कोणाचा तरी जीव जाईन ह्याच्यात.
मग काय करू शकतो आपण?
एकच पर्याय आपल्याला, पळून जाऊन लग्न करणे.
काय पळून जाऊन? अरे पळून जायला काय नाही रे, पण तुला तर माहित आहे ना माझ्या घरचे मला किती जीव लावतात, मेन म्हणजे पप्पा.
मला जीव लावत नाहीत का घरचे? तुझ्यापेक्षा जास्त जीव मला लावतात, एकुलते एक मी.
अरे हो मान्य आहे मला, पण कसं असतं ना की लेकीचा जीव आहे ना बापामध्ये लय गुंतलेला असतो, आणि माझ्या बापाचा पण माझ्यावर लय जीव आहे रे. त्यांचं नाक जाईन असं कसं वागू मी?
त्यांचं नाक जाण्यासारखं आपण वागणारच नाहीत.
मग
आपण लग्न करणार आणि लग्न केल्यानंतर परत गावात येणार, पण लगेच येणार नाही.
म्हणजे तुझं असं म्हण पण तुझं असं म्हणणं आहे का म्हणजे आपण लग्न केल्यावर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील?
फक्त थोडं सगळं व्यवस्थित होईल, दुश्मनी मिटेल, सगळं होईल. फक्त आपल्याला एकच पर्याय ह्याच्यातनं सगळा मार्ग काढणं, फक्त आपलं लग्न.
बरोबर आहे तुझं.
बरे मी काय म्हणतो, ही जाऊ दे, सगळा पर्याय राहू दे. आज संध्याकाळी ना तुझं मन तशी हाय या कपडे आले तरी चालेल, फक्त संध्याकाळी सहा वाजता आहे ना त्या ऊसाच्या कोपऱ्यावर येऊन थांब. पैसा पाणी सगळं घेऊन मी, मी येतो. जाऊ कुठंतरी आप आपल्या संसाराची सुरुवात करू नवीन.
ठीक आहे. हे बघ, हे जर हे करून जर नाही का आपल्या घरच्यांची दुश्मनी जर खतम होणार असेल ना तर मग मी करायला तयार आहे हे सगळं. मला फक्त एवढंच पाहिजे की आपले दोन्ही घर एकत्र आले पाहिजे, बस.
दुश्मन दोन्ही घरे एकत्र येणार, विश्वास ठेव माझ्यावर. आणि त्यांच्यातला जो भेदभाव झालेला आहे तो दूर मी करणार. विश्वास आहे, विश्वास देतो मी तुला.
ठीक आहे अनिकेत, तू जसं म्हणशील तसं करते.
बरं संध्या संध्याकाळी सहा वाजता उसाच्या कोपऱ्याला ये.
हम्म.
जातो बघायच्या आधी कोणी मोकार येत नाही.
हम्म.
जातो.
तुला काय वाटतं का नाही?
कसलं रे?
तुझं माझी प्रेम होतं ना तुझं,
होत नाही, करतोय मी तिच्यावर प्रेम, पण तिला माझं प्रेमच कळत नाही.
कसं काय तिला सांगायचं ना तिला डायरेक्ट.
मग काय सांगणार, काळजी करणार माणूस तिला कळतच नाही. जे फायदा घेते त्या माणसांच्या मागे.
हम्म, तसंच आहे तिचं. तुला नाही काय बोलली?
कसलं?
त्यांचं काय चालू होतं आणि त्यांचं?
मी बघितलं होतं एकदा, तिला सांगितलं होतं समजून की बाई असं काय.
ती माशी जाताना दिसलेली मला, ती उसा साईडला कुठं नाही का तिकडं त्या घराच्या मागं बघ, मग दिसले होते मला तिथंच.
कुठं? का, का बरं? मग कसलं?
काहीतरी नियोजन आहे त्यांचं, पळून जायचं.
काय?
खरं म्हण, पळून जायचं नियोजन होतं त्यांचं, म्हणून तुला म्हणलं.
कुठे दिसले म्हणला?
तिकडं माग घराच्या मागं उसाच्या नाही का तिथं, तिथे.
तिकडे आहेत का? बरं मी आलो थांब.
हा का चेअरमन, काय करता?
काय नाही रे, ट्रॅक्टर घेऊन चालू राहणार. काय म्हणतो, काय म्हणतो प्रेम?
काय नाव माहिती आहे का घरी तुमची?
हा हाय घरीच आहे.
बघा बरं आहे का घरी पाटकन लवकर.
खबर काय झालं नेमकं पण
ती तिकडे चालू होती पिपळाच्या तिकडं काहीतरी, अनिकेत आणि ती दोघे.
ते आणि का ते सरपंच गाबडे?
हा सरपंच गाभण तीच.
अय शारदा, अय शारदे, शारदे इकडे इकडे.
काय हो, काय झालं?
मानसी कुठे?
मानसी घरीच नाहीये.
मग तू कर काय काय घरात काय करती?
अहो आता मला वाटलं ती मैत्रिणीकडे गेली असं येईन.
मैत्रिणीकडे काय आज रविवारचं घटलो तिथं मैत्रिणीकडे, आज कॉलेज नाही काय नाही.
आज सुट्टी आहे.
हा मग तीच ना, मग मैत्रिणीकडे काय तिथं?
मैत्रीकडे नाही गेली बघा तुम्ही आत जाऊन पटकन.
नाहीये घरात, ती घरातच होते.
तुला दापायचं काम नाही का तुझं?
हो, घरात नाही येते.
अरे मग तुला सांगता येत नाही का घरातून जाऊन देऊ नको म्हणून? तुला झालेला प्रकार माहिती आहे ना? पण तू एक काम कर प्रेम, तू तो बांड्या कुठे बघ आणि तू चल बरं त्या सरपंचा घरी चल. त्याच्या आईला त्याच्या बघू त्याच्या गावात चल तू पटक्यात चल बघत. अय सरपंच, सरपंच इकडे बाहेर.
हो यायला आलेच का?
घरात लपून बसला होता काय?
काय झालं आता एवढं लयच वरडत येता राव एकानेच तुम्ही.
इकडे ये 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 खाली ये, खाली ये. तुला एकदा सांगितलं कुठे पोरग तू
पोर कर
कुठे?
अहो ती मग अशी आवर आवर करीत होतं, कुठतरी जायचं होतं त्याला.
ह्याला कुठं जायचं होतं काय माहिती.
मला म्हणलं बाहेर चाललोय मी, आणि तुम्ही पैसे दिले काय त्याच्यापाशी लय?
नाही नाही, मी मला मी मला मागितलेच नाही, देऊ कुठून त्याला
अयो मग त्याचे पैसे लय पैसे होते आणि बॅगेत भरीत होता.
पैसे होते इथे. आता ह्यो काय गोळ आहे?
हो तुझ्या पोरानी पोरगी माही पळून नेली काय? हो तुला सांगतोय, जिथं तो पोरग सापडेल आणि पोरगी माही सापडेल, पोरग मारणार आणि पोरीला मारणार जीवच काय
चेअरमन जरा शांत घ्या, काय झालं ही मला बी माहित नाही, पण आपण एक काम करू, जाऊन बघू, तिथे गेल्यावर कळणच ना काय झालंय नेमकं.
ते मी ठरवीन काय करायचं काय. आणि तू जे आहे ना आधी मी कानावर घातलं होतं. अरे चल रे बघ काय, चल बघ त्यांच्याकडे तिथं सापडन तिथं.
यांना जर सापडले तर मारून टाकतील पोराला.
हॅलो लय रागात आहे, चल बाबा आपण आपलं बी चल यांच्या मागे.
चल. आता माहिती का आपण ह्या सगळ्यांपासून सगळ्यांच्या दुनियेतून लांब जाणार.
मला हेच सांग, तू सगळं घेतलंय ना व्यवस्थित?
अरे सगळं घेतलंय मी, व्यवस्थित आणलंय सगळं.
हा ना, मग तेच तर. प- कसं ना, संसार म्हटलं ना की सगळ्या गोष्टी व्यवस्थितच लागतात ना.
नाही, हा सगळं आपण एकदम आपण आहे ना आपण एकदम राजा राणी सारखा संसार करू हा.
आणि खरं सांगू का अनिकेत? हम्म? हो, तू माझा राजा, मी तुझी राणी.
हा मग त्यामुळे ना एक तर इतकं धोका पत्करून आपण पळून आलोय, एवढं चांगलं केलंय, एवढं चांगलं केलं आपण.
इश. हो ना.
हॅलो,
हा बोल.
ए कुठे आहेत रे?
अरे तुझ्या रस्त्यालाच येतोय तिकडं, थांब.
अरे काय तुम्ही मला काय डोकं बसलं नाही तर पोरगी बेशुद्ध केली मी.
इकडं गाडी आहे ना काही नाही, राणा वानात कुठं बोलवलं.
लवकर या तुम्ही, लवकर या, लवकर या.
आलो आलो लगेच आलो. तुझ्या समोरच आहे, हो हो तुझ्या समोरच.
ए यार किती वेळ लावला का? हे यार तुम्हाला कळत नाही, पटकीने उचलायला.
हे यार थांब, कसली भारी पोरगी आहे रे.
अरे अरे ती भारी बिरी तुमच्या गाडीत.
कुठं गावली तुला ही?
आणि गाडी कुठे तुमची?
गाडी समोर लावली मी, थांब.
अरे पैसे सगळे आणलेत ना?
रोड बी कसला ना काय.
हा हे बघ, दीड बोलला होता ना तू, हे दीड लाख आणि वरती अजून आहे ना एक लाख रुपये घे. ते उचल तुझे पैसे, हे उचल चांद्या, चल जा.
उचला उचला लवकर उचला दिला.
अ यार.
ए, ए, यार कोण आहे?
अ, सोड तिला.
ए, कोण आहे ह्यो?
च- चक्कर आली तिला.
ए, ए, कोण आहे? ए, हाण, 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 कोण आहे ह्यो? ह्यो कसं काय आला इथं? हाण, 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 हाण. धु, धु. हिच्या मध्ये आला. हाण, हाण. ए, पळा आपलं. अरे पळा, ए, पळा, पळा आपलं. ए, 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 थांबा, आम्हाला हाणतंय. ए.
अरे
अरे तुमचं कार्ट.
काय झालं रे?
अहो तुमच्या पोराने या माणसाचा सौदा केला, विकलंय होतं त्या माणसाला. मी नसतो आलो ना त्या माणसाने घेऊन गेले असते.
लाज वाटती मला तुला पोरग म्हणायची आणि स्वतःला सरपंच म्हणायची.
अहो तुम्हाला गर्व असला पाहिजे तुमच्या पोराचा. उलट ह्या दोघांचा माज जिरवण्यासाठी हे सगळं केलंय मी. लय बोलत होते ना नाक उचलून.
अरे लाज वाटाय तुला पाहिजे वे. चेअरमनची काय आणि माझी काय वेगळी खरं ती पोर. तुझ्या तुझी बहीण असती तर केलं असतं का असं?
सरपंच त्याला आहे ना, त्याला सुट्टी नसते तुम्ही. तू सुटला माझ्या तावडीतून आता, तुझी चुकी नाही मला कळालं, पण त्याला उभा चिरीत असतो मी. मला बी चेअरमन म्हणतात काय.
त्याचे हातपाय काढल्याशिवाय आता नाही शांत बस. त्याला इकडे लावा एकदा. त्याला सुट्टी नाही आताच.
हो का चेअरमन, तुम्हाला पा- चुकलंय ही पाय पडतो तुमच्या, पण आता आहे ना सध्या ह्या लेकराचं बघा, ह्याचं काय करायचं ना ते मी करतो.
मानसी उठ ना, मानसी उठ ना,
उठती किती उठती पारे उठती.
चल रे मादरच्या निघ घरी.
बाबा नका.
हिला घरी
आणि अक्षय बर का, तुझा आहे ना लय उपकार झाले, खरंच लय उपकार केले.
हिला उचला ना, हिला उचला ना.
टायमिंगला पोहोचून आहे ना, आम्ही नसताना वेळेत पोहोचलो, तू नसताना वेळेत पोहोचला, काय आनंद काढला असता ते काही सांगू शकत नव्हतो.
अहो उपकार कसले, मला कळालं मी तसंच पळत सुटलो इकडं.
बरं तुम्ही लय टाइमपास नका करू, तुम्ही पहिलं हिच बघा आधी.
तिला घेऊ नाही.
हो बाप्पा, हिला घरी नेऊन करता काय? हिला इथंच कापून टाका, हिला गरज नाही आपली. आणि हिला घरी नेऊन करायचं काय? कोण लग्न करेन हिच्या बरं? हाय का इज्जत राहिली गावात आपल्याला?
अक्षय लय उपकार झाले तुझे, अजून एक उपकार करशील?
बोला ना.
माझ्या पुरीशी लग्न करशील?
अहो तुम्ही कुठं मी कुठं, माझी लायकी नाही हो तुमच्या बरोबर सोयरीक करायची.
नाही रे तसं काही नाही, मी सगळं व्यवस्थित करतो, तुझं सगळं तुमचा संसार व्यवस्थित सुरळीत लावून देतो, सगळी जबाबदारी माझी, पण तेवढा एक उपकार कर माझ्या.
नाही मग झालं तुमचं सगळ्यांचं, पण ते तयार आहे का तेवढं तिला विचारा.
मानसी उठ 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 बरं. हो, ज्याच्याबरोबर तू पळून गेलीस ना त्यांनी तुला सौदा केलता, त्यांनी विकाय काढली तुला. काय तुला आठवत नसेल काही? तुला गुंगीचं औषध दिलं काहीतरी, आठवतंय काही? नाही आठवत मला माहिती. हम्म त्यांनी तुझी इज्जत वाचवली इथे येऊन.
हे बघ मानसी बाळ, पोरग इमानदार आहे. त्यांनी तुझा जीव वाचवण्यासाठी आहे ना स्वतःचा जीव धोक्यात घातलाय.
हो काक्षी, तू काळजी करू नको, पोरग माझ्यासाठी मी येलं, पण तुला इथून आयुष्यात काही कमी पडू दे, सरपंच आहे मी, हक्काने माझ्या घरी यायचं आणि मला सांगायचं मला ही कमी, तुझ्यासाठी काहीच कमी पडून देणार नाही.
अक्षय खरं झालं, तो माझ्या वडिलांची, माझी आणि आमच्या घराच्या अख्खी इज्जत वाचवली आज. खरंच तुझे लय उपकार झाले.
अरे कसले उपकार, कर्तव्य होतं ते माझं. आता हिच्या जागी दुसरी कोणी जरी असते ना तरी मी हेच केलं असतं.
बाबा, खरं तर मला माफ करा, पण खरं सांगू का, माझ्या मनात असं काहीच नव्हतं. मला अनिकेत फक्त एवढंच म्हणला की ना आपण दोघांनी लग्न केलं ना तर ही फॅमिली एकत्र येईल. पण मला नव्हतं माहिती अनिकेत असं वागन. मलाही आपली दोघांची फॅमिली एकत्र आलेली बघायची हो. खूप झाले भांडण ते, तुम्ही दोघं या ना एकत्र, करा ना खतम सगळं काही.
हो का?
बाबा मला माफ करा मी जे काही वागले त्याबद्दल.
बरं ठीक ठीक आहे बाळा.
हो का चेअरमन, हो का, गावात कोणाला काय पद बघायची असते ती बघू द्या. आणि काय होतंय आज ह्या पदासाठी किंवा कायसाठी ही दुश्मनी संपणं लय महत्वाचं आहे.
आणि आपण दुश्मनी केली पण आपण एवढ्या खालच्या पातळीवरची दुश्मनी कधी नाही केली.
आणि कधी नाही केली, पण आपल्या दुश्मनीमुळं आज ह्या पोरांनी खालच्या पातळीला जाऊन दुश्मनी केलेली, त्याच्यामुळे ही दुश्मनी संपून टाका कुठंतरी.
आप- हम्म. ठीक आहे, मला बी कळलं इथून.
ह्या पदा वाचून दुश्मन्या करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि माझं सरपंच पद तुम्हाला लागत असेल तर मी उद्या द्या राजीनामा द्यायला तयार आहे.
आपली दुश्मनी राजकारणापुरतीच होती, आपण अशा घरगुती विषयात नव्हतो ना कधीच.
अहो पण ही खालच्या थराला गेलं ना, आणि असं प्रत्येक ठिकाणी जायला लागलंय.
हम्म, त्याचा परिणाम हा झाला.
माझी पाया पडून विनंती की दुश्मनी कोणी कोणासंग ठेवू नका.
बरं एक आहे ना, चांगला मुहूर्त बघून त्यांचं लग्न लावून देऊ, आहे की नाही?
अहो मुहूर्त नाही काहीच नाही, उद्याच लग्न आणि मी लावून देतो ती लग्न.
ठीक आहे, काय हरकत नाही, चला चला लगेच, चला, काय आपली काय तयारीची, चल चल बाळा.
चला.